अभिनंदन. चला, विद्यापीठाच्या वतीनं तुमचं अभिनंदन. एखादी कल्पना आपल्या मनात आल्यानंतर त्याला ती रुजवायला किती दिवस लागतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण नॅचरल म्हणजे पर्ल फार्मिंग. मला एका गोष्टीचा आनंद आहे की झुऑलॉजी डिपार्टमेंटनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी केंद्रित आणि समाज केंद्रित काही उपक्रम राबवले. तुम्ही सगळे लोक याच्यातले तज्ज्ञ आहात, म्हणजे हे आता दिलीप जे बोलतात त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला पुस्तकातलं ज्ञान आहे, परंतु तुम्हाला प्रॅक्टिकल जे ज्ञान आहे त्याच्यापेक्षा जास्त दिलीपकडे ते ज्ञान आहे. तर ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून आपल्याला काय करायचं आहे की तुमच्यातल्या काही लोकांना कमीत कमी, मी म्हणतो व्यवसाय म्हणून राहू दे, पण काय शास्त्र काय एवढं तर आपल्याला कळायला पाहिजे. एवढं ज्ञान या प्रोजेक्टमधनं मिळावं अशी अपेक्षा आहे. आमचा उद्देश कुठेही असा नाही आहे की पर्ल फार्मिंग करून पैसे मिळवायचे नाही आहे. काय मिळवायचं तर ज्ञान मिळवायचं, ते कोणासाठी मिळवायचं? विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी मिळावं. तुमच्यातल्या एका दोनांच्या डोक्यामध्ये ही कल्पना यायला पाहिजे की आपण असं काही करू शकतो का, ज्याच्याकडे हे सगळ्या फॅसिलिटीज आहेत. आणि मग जाता आता एक फक्त असाइनमेंट डिपार्टमेंटला देऊन जातो की शक्य असेल तर करिक्युलममध्ये पर्ल फार्मिंगवर एक युनिट ठेवा आणि दिलीपसारख्या माणसाला बोलवून त्याचं प्रॅक्टिकल करून घ्या.
हो सर.
पार्ट वनला विद्यार्थी विद्यार्थिनी आल्यानंतर चॉईस विचारायचं की तुला एक पर्ल जाताना घेऊन जायचं आहे का?
हां हां, पाच मिनिटात.
मला वाटतं दहा तर तयार होतील. हां, तुम्ही दहा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी दहाच तयार करा आणि त्यांना दोन वर्ष हा प्रोजेक्ट ठेवा, जाताना मोती घेऊन जायचा, एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो.
नाही, कोण नाही, त्या विश्वजितला सांगितलं कुलगुरूंच्या ऑफिसमध्ये घेऊन येतो, ते येतील वर. मी पोचतो, झुलॉजीला आहे, पाच मिनिटांनी.
धन्यवाद.
याचा
पन्नास साठ रुपयाची माळ आहे सर, पण त्याची किंमत जास्त.
हां, हे गरमच लागणार आपल्याला, म्हणजे आहे या वातावरणामध्ये राहतं.
याचा शेप सुद्धा अनइवन आहे, एकदम सर्क्युलर नाही, बरोबर ना?
हो. हां,
नॅचरल
हो सर, अनइवनच.
आणि हा हा सॉल्ट वॉटरमधला शिंपला आहे, त्याच्या मानानं आपला शिंपला एवढाच आहे, छोटासा.
मोल्डमधलं नाही. हां, अच्छा. हां, जे आहे त्याच्यामध्ये आता मरीनचा एखादा भाग आपल्याला जर त्यांनी हायर करून दिला सरकारने, तर अशा प्रकारचे प्रयोग तिथे पण करता येतील.
येस सर, मालवण येऊ शकतील सर.
आणि बहुतेक चालू आहेत ते, रत्नागिरीत चालू आहेत ना ते प्रयोग.
Yes yes.
तर मी गेल्या आठ वर्षापासून मोत्यांची शेती, गोड्या पाण्यातील मोत्यांची शेती करतो आणि त्याच्यामध्ये दोन तीन वर्षाचा फेल्युअर आल्यानंतर अतिशय छान असे आपल्याला रिझल्ट मिळाले. आता सध्या चार पाच वर्षामध्ये अगदी आपला प्रोजेक्ट आणि प्रॉफिट अगदी कॉन्स्टंट लेवलला आहे. आपल्या चांगल्या प्र प्रकारे आपला उद्योग चालू आहेत, आपले व्यवसाय. आता सध्या आपण शिवाजी विद्यापीठमध्ये हे जे पर्ल कल्चरचं जे युनिट लावलेलं आहे, याच्यापासून मुलांनी हे घेऊन प्रेरणा घेऊन स्वतःचा उद्योग वगैरे ते स्वतः चालू करू शकतात. म्हणजे अगदी हाफ अँड आवर अर्धा तास जरी त्यांनी दिला तरी ते अगदी चांगल्या प्रकारे मोत्यांची शेती अगदी चांगल्या प्रकारे करू शकतात आणि स्वतःचं इन्कम स्वतः जनरेट करू शकतात.
शिवाजी विद्यापीठात आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आपल्या इथं झुलॉजी प्राणीशास्त्र विभाग विभागामार्फत गोड्या पाण्यातील मोती कार्यशाळा आणि उत्पादन त्याचं संशोधन ही प्रक्रियेचं केंद्र इथं चालू करत आहोत. या केंद्रामध्ये सहसा नदीतून आणलेल्या शिंपल्यांपासून मोती तयार करण्यापर्यंतच्या या क्रियेचा इथं सहभाग आहे. यामध्ये या मोती तयार करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. एक म्हणजे नॅचरल पर्ल, नॅचरल मोती तयार करणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आर्टिफिशियल मोती तयार करणे. याच्यामध्ये कल्चर ही एक कन्सेप्ट आहे. या कल्चर कन्सेप्टमध्ये आपण एक फॉरेन बॉडी त्याच्यामध्ये इन्सर्ट करून त्याच्यापासून मोती तयार करतो. जवळजवळ दीड ते दोन वर्ष याचा कालावधी आहे. पूर्णतः मोती का पूर्ण झाल्यानंतर तो मोती कमर्शियलाइज करू शकतो आपण. या मोत्याचे बरेचसे प्रकार आहेत. यामध्ये सहसा हा मत्स्य व्यव व्यवसायाशी निगडीत असलेला हा एक उद्योगधंदा आहे. यामध्ये एकदा मोती तयार झाल्यानंतर त्याच शिंपल्यापासून बरेचसे वेगवेगळे पूरक धंदेसुद्धा तयार करू शकतो, बरेचसे पूरक व्यवसायसुद्धा आपण चालू करू शकतो. ओव्हरऑल या सर्व मोती केंद्रापासून विद्यार्थ्यांना स्वतःचा व्यवसाय चालू करण्यासाठी संधी आहे.
अच्छा, चार चार अच्छा
चार चार आपण ॲक्च्युली पाचशेचं ही करतोय.
एक फॉरेन बॉडी इन्सर्ट केलेली ऑलरेडी.
अच्छा.
पाचशेचं एक युनिट आता चालू करणार आहे. सध्या प्रायोगिक तत्वावरती म्हणजे स्टार्ट करण्यासाठी आपण ह्या पाच हे टाकणार, इन बिटवीन आपण टाकणार आहे. एक कशी भरायची फक्त दाखव. इन्स्ट्रुमेंट्स आहेत ती महागडे आहेत, तर ते आपण आपल्या इथं
काय करून त्याच्यात इन्सर्ट करून धरण्यासाठी पूर्ण सर निडल आणि हे सगळे हे करायला
तर तुम्ही फॉरेन बॉडी इन्सर्शनचं काम चालू करा, बरोबर आहे ना?
ते आता एक
मध्ये आपण आता होल्डर टाकतो आपण.
क्लिप लावायची.
हां, क्लिप लावतो. आता फिश आहे, त्याचे गिल्स वगैरे आहेत, मेंटल आहे, इकडे तिकडे आहे.
तुम्ही इकडं टाकणार आहे?
नाही, दोन्ही बाजूला आपण टाकतो, दोन्ही बाजूला मेंटल कॅव्हिटीमध्ये दोन्ही बाजूला टाकतो.
अच्छा,
दोन्ही बाजूला
म्हणजे ह्याची बॉडी सगळी टोटल हीच बॉडी म्हणायची नाही, ही शेल सुद्धा त्या बॉडीचा भागच म्हणायचा.
त्यामुळे आता सध्या आपल्याला बॉडी आहे आतमध्ये, ते पण बॉडीचाच भाग आहे.
त्याने स्वतः सिक्रेट करून तयार केले सर.
त्याच्यात सिक्रेट करून ठेवतो आपला हा सेल जो आहे हा पण मोतीच आहे.
हा, तेच त्यामुळं.
तर इथे याचं मेंटल आहे, याचं मेंटल आहे. आपल्या या मेंटलमध्ये थोडीशीच आपण जागा करतो, याची थोडीशी जागा करतो आणि याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे आता
ते बघा, त्यांनी जागा केली बघा.
हो हो, हे हे हे
ते लेअर काढल्यासारखं खाली आलं.
मेंटल कॅव्हिटी, मेंटल कॅव्हिटी आणि आपण याच्यामध्ये असं आता हा
शिवाजी महाराजांचं शिवाजी महाराज
शिवाजी महाराजांचं आहे. ते आता आपल्याला वाटतं मोती तयार झाल्यानंतर अगदी क्लिअर दिसणार, अगदी याचे डोळे वगैरे सगळे आपल्याला दिसतात.
हो हो.
त्याची इमेज जी आहे ना ही बाहेर काढून आपण असं टाकू.
एस्थेटिक आहे.
हो.
ते इन्सर्ट करतो आपण आणि हे आर आर पावडरचं प्रमाण, R R R powder, Devanag powder, R R.
ते कशाचं बनलंय?
इथं आपण ही फॉरेन बॉडी आतमध्ये इन्सर्ट केली जाते कॅव्हिटीमध्ये.
हां,
आता याला पूर्ण आपण आतमध्ये सरकवून
ते क्लिक म्हणजे बंद व्हायला पाहिजे तर.
याचं जे हां याची रिबन जी आहे ना, ही रिबन आपल्या आपण अशी क्लोज करून देतो.
हां, अच्छा, तरच ते आत राहणार.
हा तर मध्ये आतमध्ये राहील, नाही चालणार, नाही चालणार.
पार्शियली बाहेर राहिले तर ते नाही नाही चालणार नाही.
ते रिजेक्ट पण करतं ना, ते स्वतः
हो,
रिॲक्शन किंवा त्याची स्वतःची रिॲक्शन पण आहे.
स्वतः रिजेक्ट पण करतो ते. चल, हे ऑपरेटिंग अगदी सोपा इझी आहे.
ओके.
पण असं भरले, याची वेंट्रल साईड वरती केली, कारण हा रिजेक्ट करणार आहे. मग याला खाली ठेवला तर पूर्ण लगेच रिजेक्ट करेल, टाकून देऊ थोडंसं वरती, हा ग्रॅव्हिटीच्या वरती आपण करू आणि असं आपण याला बांधून ठेवतो.
ग्रॅव्हिटीच्या वर.
ॲक्च्युली याला पोस्ट ऑपरेटिव्ह कंडिशन आहे पाच दिवसाची ॲक्च्युली. त्याच्यामध्ये आपण अँटीबायोटिक डोस देतो आणि जी फिडिंग आहे त्याच्या बॉडी वेटच्या वन पर्सेंट आपण फिडिंग देतो. हा आपला मेन टँक आहे. इथं तो बारा महिने, चौदा महिने, अठरा महिने जो काय तो राहील. असे सर आता आपण प्रत्येक महिने लावून घेतो.
तुम्ही आता सडोलीमध्ये सायकल ठेवली असते महिन्याचं किंवा
हां हां सायकल मेंटेन महिन्याची सायकल मेंटेन. त्याच्यामुळे मला दोन वर्षानंतर किंवा आता चालूच आहे माझं. इंजेक्ट केलं ना की त्या बॉडी त्याची स्वतःची सेन्स आहे, आत घेतला आणि मग त्याची स्वतःची तयार झाली.
परत तो आत घेतला,
म्हणजे त्या हिरव्या बॉडीशी ते स्वतःचं लक्ष तयार केलं. मग त्याच्यावर आहे किंवा चांगले ठिकाण बघून राहतो.
चांगला इंडिकेटर आहे तो.
हो हो हो.
हा,
हा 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 काय नाही, काय अडचण नाही, राहू दे.
पण आता ही एक साईड आहे.
व्हेरी.